येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीबाणी भासू लागली असून अनेक गावे तसेच वाड्यांवर टँकरद्वारे पाणीपुरवठा होत आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असल्यानं पाणी टंचाईची दाहकता देखील वाढताना येवला तालुक्यात दिसून येत आहे. जवळपास 58 गावे व 60 वाड्या वस्त्यांवर 57 टँकरद्वारे 118 फेरा करत सध्या ग्रामस्थांची तहान भागविली जात आहे. अक्षरशः उत्तर पूर्व भागामध्ये जनावरांना तसेच माणसांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे.
आता हे परत
आता जे बोलले रिपीट. समोर बोल, इकडे इकडे इकडे.
मी पन्हाळसाठे तालुक्यातील महिला आहे, येवला तालुक्यातील महिला आहे, पन्हाळसाठे गावात राहते. तर माझं नाव सरिता पुंजारी कराडे. तर आम्हाला गेल्या वर्षी जानेवारीपासून जे टँकर चालू आहेत ते आत्तापर्यंतही चालू आहे. पाऊस झाला, खडकाळ जमीन असल्यामुळे पाणी मुरत नाही, विहिरी बारवांना पाणी उतरत नाही आणि आम्हाला किलो 1.5 किलोमीटर अंतरावर टँकर आलं का हे पाणी भरून न्यावं लागतं आहे. आमचे मुलं शाळेत असलेले आम्हाला पाण्याअभावी घरी ठेवून घ्यावं लागतात. पाण्याची अडचण असल्यामुळे त्यांना वेळेवर शाळा शिक्षणही होत नाही. आणि हे टँकर जे चालू आहेत गेल्या वर्षीपासून आत्तापर्यंत ते असे नियमितप्रमाणे सलग चालू ठेवावेत ही आमची शासनाकडे कळकळीची विनंती आहे.
नाव कल्पना विजय पवार, गाव पन्हाळसाठे, येवला तालुक्यात आणि माझं माहेर मालेगाव आहे, वन्नर खापोडी. पण ती 30 वर्ष झाली माझ्या लग्नाला, तसंपासून इथं टँकरचंच आम्हाला पाणी मिळतं आणि आम्हाला अर्धा किलोमीटर 12 टँकर पडतं आणि इथून अर्धा किलोमीटर आम्हाला पाणी डोक्यावर न्यावं लागतं. आणि तेवढंही करून अंगणवाडीत मी काम करते, माझे चिमुकले पोरं येतात लहान लहान, त्यांनासुद्धा मला असं डोक्यावरच हांडे भरून पाणी न्यावं लागतं. भर उन्हाळा दरवर्षी आम्हाला उन्हाळा असो हिवाळा असो आम्हाला टँकरचंच पाणी येतं. आणि आम्हाला हे टँकर पाणी असून आम्हाला योजना नळ योजना काहीच नाही, आम्हाला इथं टाकी काहीच नाही मिळाली, त्याच्यामुळे आमची खूपच हाल आहे. आणि सहज करून आम्हाला इथं योजना यावा पाण्याची, अंगणवाडीत किंवा मराठी शाळेत गावात पाण्याची आम्हाला खूप खूप टंचाई आहे. पूर्ण गाव बिन पाण्याचं राहतो, उन्हाळ्यात अवकळ होती आमची खूप. टँकरशिवाय आम्हाला पर्यायच नाही. नाही टँकर आलं तर आम्ही खूप बारातून 4 2-2 किलोमीटरांनी हंडी पाणी आणायचं, सायकलने पाणी आणायचं. हे आमचं गाव असं उघड्या याच्यावर आहे.